टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी.
हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत जळगावला आणि जळगावला येण्याचं कारण म्हणजे आमच्या घरामध्ये एक छोटंसं फंक्शन आहे, तर ते अटेंड करण्यासाठी जे फंक्शनचं लोकेशन आहे ते इथून जवळ होतं, तर त्यानिमित्ताने आमचं जळगावला येणं झालं आणि रक्षाबंधन पण आमचं सेलिब्रेट करायचं बाकी होतं, तर ते पण केलं. आणि इथे आले माझे भाचा भाची पिऊ आणि दिव्यांश. <laughs> तर आज आम्ही काय काय फन करतो हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. Just normal random day with our family. आणि आज आहे पुरणपोळीचा बेत. जसं माझ्या नणंदबाई आलेल्या आहेत तशा आईंच्या पण नणंदबाई आज येणार आहेत, तर ते सगळं आज आम्ही दाखवणार आहे तुम्हाला आमच्या ब्लॉगमध्ये. आज खापरावरचे मांडे केले जात आहेत, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे की कसे करतात खानदेशमधले पुरणावरचे मांडे. आणि बाकी सगळं बघूया की मला उद्या त्या फंक्शनला जायचं आहे. फंक्शन म्हणजे एंगेजमेंटचा फंक्शन आहे, माझ्या मामाच्या मुलीची एंगेजमेंट आहे विटनेरला, तर तिकडे जायचं आहे. जळगावमध्ये जे पण राहत असेल त्यांना माहिती असेल हे गाव. तर भयंकर पाऊस चालू आहे जळगावमध्ये, पण बघूया, होप सो की उद्या पाऊस नसायला पाहिजे. आणि <laughs> दिव्यांश, तुम्हाला काय बोलायचं आहे?
नाही.
तुम्ही कोणत्या स्टँडर्डमध्ये सांगा.
सेकंड.
आणि पिऊ तुम्ही?
तुला कोणता अवॉर्ड भेटला?
Fifth standard.
हां, तुम्ही काय काल केलं?
विमानतळमध्ये फर्स्ट आला.
हां, आणि काय मिळालं तुम्हाला?
ट्रॉफी.
आणि पिऊ तुम्हाला?
मला काहीच नाही.
काहीच नाही.
<laughs>
ड्रॉइंग मध्ये एक नंबर आली.
लास्ट ब्लॉग, लास्ट उंबर उंबरखेडच्या ब्लॉगमध्ये तुम्ही दिव्यांश आणि पिऊला बघणार बघितलं असणार.
मागच्या वर्षी.
जेव्हा आम्ही लास्ट टाइम जळगावला आलो होतो लास्ट मंथ, तेव्हा दिव्यांश आणि पिऊसोबत आम्हाला बिलकुल टाईम स्पेंड करायला मिळालेला नव्हता, पण आज त्यासाठीच ते आले आणि आज आम्ही मस्तपैकी टाईम स्पेंड करतोय आणि मज्जा करतोय. सो सुरू करूया आजच्या ब्लॉगला. <laughs> चिनू आमची उठून गेली आता.
टेक्नॉलॉजी
चिनू झोपू झाली बेबी, फ्रेश फ्रेश माझी माऊ. आ <laughs>
टेक्नॉलॉजी कुछ भी.
दिव्यांशला स्मार्ट वॉच खूप आवडतं. आणि दिव्यांश कुठे जाऊन घेणार आहे स्मार्ट वॉच?
आता हाच मला घेऊन येणार आहे जाऊ दुकानाचं नाव.
आज नाही काही.
काय आहे ते दुकानाचं नाव?
पिंपरीला.
पिंपरीला असं.
पुण्याला नाही का?
त्याचे
माझं नाव आहे दिव्यांश आणि आता मी बनवतो एक रील. आणि ही पहा आपली चिनू. तरी चिनू चिनू चिनू, मी असं आपण मागच्या वेळेस मिळलो होतो. अ, आपण आता चिनूल बघतोय आणि तिचं पिऊ.
मामीला पण दाखवत आहे.
आणि ते मामी.
आणि ही माझी मामी आणि निर्वीची मम्मी. काय चालेल व्हिडिओ.
चिनू, कोण आलं भेटायला?
बाय कर, बाय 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 बाय.
आजी, आजी, आजी.
आजीचा अवतार कसा आहे म्हणा, आजीचा अवतार कसा आहे ओळखत नाही का तुम्हाला?
आमच्या आईंची बेस्ट फ्रेंड कम सिस्टर.
हा. रात्री कशाने आले तुम्ही?
ओके, आता माझी स्ट्रेटनिंग झालेली आहे आणि खरंच स्ट्रेटनिंग केल्यावर आहे ना खूप सोपं होऊन जातं सगळ्या हेअरस्टाईल्स वगैरे करायला. आता आम्ही तिघं पण घरी चाललो आहे. चिनू आणि चिनूचे पप्पा पण माझ्यासोबत होते. तर उद्यापर्यंत राहिली पाहिजे स्ट्रेटनिंग, म्हणजे राहतेच त्या दादांची. युडीज म्हणून सलून आहे आमच्या घराजवळ, तर ते खूप छान करतात स्ट्रेटनिंग. आधी ब्लो ड्रायने करतात आणि मग आयनिंग करतात, तर त्यांची बऱ्यापैकी टिकते, म्हणून मी त्यांच्या इथेच करते. तर आता घरी चालली मी. पुरणपोळ्या वगैरे मे बी झाल्याच असतील, मला एक करायची होती पण मला काही जमलं नाही, कारण आता आणि त्याच्यानंतर आता मला मेहंदी पण काढायची, माझी साडी पण प्रेसला टाकली आहे. तर अजून तरी बऱ्यापैकी कामं बाकी आहेत आमचे. भेटूयात थोड्या वेळाने. खीर आहे तांदळाची, रशी भात, पोळ्या, भज्या, काळकुरडाई पापड सॉर्टेड. आमच्या इथे आलं आहे क्रेन मशीन, आणि कशासाठी आलंय काय माहिती. वरती चालले, वरती चालले ब्लॉगमध्ये टाकायला. काय वाटतंय, काय वाटतंय दिव्यांश, काय असेल?
मला नाही माहिती काय उचलताय, जसं झाड का घर का तोडताय ते, त्यामुळे ते आले.
घर वगैरे काही तोडत नाही, तुम्ही एवढा नका बोलू.
काही लाईट लावताय वाटतं असं वाटतं.
दिव्यांश हा या.
एक साईडने शर्ट चुंगून गेले.
कच्चा सावधान.
<laughs> परत येणार का?
सावधानला सावधानला विश्राम केले का?
<laughs>
कच्चा सावधान. सॉरी.
सावधानला विश्राम केला.
सावधानला विश्राम करताय.
कच्चा विषम, कच्चा सावधान, कच्चा विषम, कच्चा सावधान, कच्चा दाएं कच्चा बाएं, कच्चा पीछे.
रडून दिला आता. Good good good.
तिला वाढती लागली.
वाढती लागली चिनू, चिनूला वाढती लागली.
जास्त.
बाबा आवाज येतोय, बाबा बाबा आवाज येतोय बघ.
जय हिंद श्रीमान. परेड की अनुमति चाहता हूँ. निन्यानवे कंडीशन हाजिर रख. जय हिंद श्रीमान.
अनुमती दिली.
ओके, आता आमच्याकडे पोळ्या चालू आहेत. पोळ्या म्हणजे चपात्या बनवतोय आम्ही, म्हणजे मी ही बाहेरून शेवभाजी आणतोय. हं. ही शेवभाजी खूप मस्त लागते, स्पायसी पण मिळते त्यात, पण आम्ही मीडियम स्पायसी आणतो आणि ती खूप टेस्टी लागते. सो त्याच्यामुळे आम्ही ती मागणी. दिवांश पिऊला पण आवडते का शेवभाजी?
सांग. हा.
येस, तर त्यांना पण आवडते, तर मग त्याच्यामुळे मागवली. आणि उद्या आम्ही चाललोय साखरपुड्याला. तर आता मी थोडीशी छोटीशी मेहंदी पण लावणार आहे. चिनू झोपली आहे. अं, त्यानंतर उद्या आमच्याकडे पाहुणे पण येणार आहे, माझी बहीण ते पुण्यावरनं.
आणि आता मी तुमच्या ब- मुलगीला पाहून येतो.
हम्म.
दोन दोन
झोपेल येणार आहे ती.
नको रे, फोटो नको काढू झोपेलचा.
ओ, व्हिडिओ आहे व्हिडिओ.
अरे.
ऐकायचं व्हिडिओ फोटो वेगळा राहतो का?
नाही काढायचा.
इकडे ही माझी पोळी टम्म अशी फुगते. ठीक आहे, तर चल चला अं, भेटूया जेवताना. ओके, तर हा ब्लॉग मी इथेच थांबवते. अं, रात्र झाली आहे, काहीच शूट केलं नव्हतं जेवण वगैरे झाल्यानंतर. <laughs> जेवण वगैरे झाल्यावर काहीच शूट नाही केलं. छान मी मेहंदी काढलेली आहे, दोघी हातांवर काढली बाय the way, मागे नाही काढली, फक्त पुढे काढली आहे. सकाळी साडेपाचला जिजू, ताई, साजू आणि आपला भाऊ येणार आहे. त्याच्यानंतर आठ वाजता सकाळी शिंदे जिजू पण आमच्या घरी येणार आहे. त्याच्यानंतर आम्ही इथून विटनेरला जाणार आहे साखरपुड्यासाठी. तर लवकर झोपायचं आहे आणि सकाळी लवकर उठायचं आहे, कारण बॅग पण पॅक करायची आणि त्याच्यानंतर तयारी पण करायची साखरपुड्यासाठी. सो भेटूया उद्या नक्की. तुम्हाला माझा ब्लॉग थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेजारी जी बेल आयकॉन आहे तर ती प्रेस करा. ओके, चलो बाय.